ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेसची कार्यकारिणी बैठक संपन्न. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होत असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाची बैठक हॉटेल वाटिका, भिवंडी येथे जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत व ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सदर बैठकीत मतदार नाव नोंदणीबाबत आढावा, सरकार विरोधी मागील 3 महिन्यातील व पुढे होणाऱ्या मोर्चा आंदोलनाबाबत आढावा व पुढील नियोजन, सोशल इंजिनिअरिंग, बूथ कमिटी व BLA बाबत आढावा घेण्यात आला. तर नवीन जिल्हा कार्यकारिणी बनवण्यात येणार असल्याने जुनी जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी घोषित केले. यावेळी पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभाकर यशवंत पाटील, तर बदलापूर शहर युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून वैभव सदाफुले यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच बदलापूरमधील विविध पक्षातील कार्यकर्त्यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आला. बैठकीसाठी ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील सर्व ब्लॉक अध्यक्ष, आघाडी सेल व विभागाचे जिल्हा अध्यक्ष, त्याचबरोबर जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आम्हाला चांगला प्रतिसाद. आमची विधानसभाची तयारी सुरू झालेली आहे. आजची मीटिंगचा जे आमचा हेतू आहे, प्रत्येक बूथपर्यंत पोचणं. प्रत्येक आमची बूथ कमिटी आहे, सगळे आमचे जुने, नवीन, आणखीन जे प्रवेश करणारे आहेत, सगळ्यांना एकत्र घेऊन तिथली जी समस्या आहे त्याच्या समस्या समाधान करून आणि मोठ्या प्रमाणावर जे महाविकास आघाडीच्या मत तयार झालेलं आहे त्याला एकत्र करून परत जिंकण्याचा आमचा प्लॅन आजची मीटिंगचा हे हेतू आहे आणि या आधारावरच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची गव्हर्नमेंट येणार आहे, हे सगळ्यांना दिसत आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये आपण किती विधानसभांसाठी काँग्रेस पक्ष आग्रही आहे?
भिवंडी लोकसभामध्ये आमचा जे आग्रह आहे, आत्ता सगळे उमेदवार फॉर्म भरत आहेत. त्या फॉर्म भरण्यावर जे जे काय आमच्यासमोर येईल. आता तर आमची भिवंडीची सहा विधानसभामध्ये आमची चांगली स्थिती आहे, कारण लोकसभाची तयारी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली होती आणि अंबरनाथ विधानसभा जे थाना ग्रामीणमध्ये येतो, आम्ही सातही विधानसभावर आग्रही आहोत. आता जे पक्ष जे श्रेष्ठी आहेत, दिल्लीमध्ये आमची जे मिटिंग झालेली आहे, आता परत महाविकास आघाडीची मिटिंग होईल, जे त्याच्यामध्ये सुटेल त्यावर आम्ही आपला विजयाच्या पताका फेरवू.
महाराष्ट्रामध्ये चांगलं यश संपादन केल्यानंतर आज आपण ठाणे जिल्हा ग्रामीणची इथं सभा घेतलेली आहे. नक्की विधानसभेची काय तयारी करतायत आपण?
मागच्या लोकसभेमध्ये आम्ही 17 जागा लढलो. 17 जागामध्ये आम्ही 13 जागा जिंकल्या. एक जी जागा अपक्ष आहे ही पण काँग्रेस पक्षाचाच उमेदवार होता, त्याच्या आपले सांगलीचे विशाल पटेल. आणि खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये 14 जागा जिंकून आम्ही महाराष्ट्रात आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली जी निवडणूक लढली, आमचे प्रभारी रमेशजी चेन्नीथला, आमचे CLP leader आदरणीय बाळासाहेब थोरात, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे नेते सोनियाजी गांधी, आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी निवडणूक लढलो त्या निवडणुकीमध्ये भव्य यश या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला. आणि या महाराष्ट्रामध्ये खरं तर नानाभाऊंनी एक नंबरचा जर कुठला पार्टी असेल तर ही काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये आपल्याला दिसायला मिळाली. आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर नानाभाऊंचं अभिनंदन केलं. आणि अशाच पद्धतीने येणारी जी विधानसभा आहे, जे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी निवडणुका लागणार आहे, या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वाधिक जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी आमची रणांगण सुरू आहे. आणि हीच रणांगण म्हणून ठाणे ग्रामीणची आज आम्ही आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये आमचे आदरणीय नेते, आमचे प्रभारी राजेशजी शर्मा आले होते. आणि आम्ही खरं तरी सुरुवात आता विधानसभेची आम्ही आता आजपासून आम्ही जी सुरुवात केलेली आहे ती विधानसभेची सुरुवात केलेली आहे.
एकूणच जर बघितलं तर तुम्ही लोकसभेसाठी फार आग्रही होता, तुमचा दावा होता आणि शेवटपर्यंत तुम्ही भिवंडी लोकसभेसाठी काँग्रेससाठी प्रयत्न सुद्धा केले.
खरं
आताच्या घडीला तुम्ही येणाऱ्या विधानसभेसाठी पुन्हा कुठे दावा करणार आहात?
विधानसभेचा दावा मी केलेला आहे. लोकसभेमध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती, पण वरिष्ठ पातळीवर हायकमांडमध्ये जाऊन ही जी जागा, कारण शेवटी इंडिया अलायन्स होती. मी मागच्या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा सांगितलं होतं की बालहट्टपणामुळे ही जागा आमची भिवंडी लोकसभा गेली, पण विधानसभेची जी जागा आहे ते मला वरिष्ठ पातळीवर माझ्या नेत्यांनी मला सांगितले आहे की विधानसभा कुठली तरी आपण लढवावी म्हणून. तर खरं तर मागच्या वेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही 3 जागा लढलो, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. त्याच्यामुळं मी भिवंडी ईस्टमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे, भिवंडी वेस्टमध्ये सुद्धा पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा मी मागणी केलेली आहे. या भिवंडी लोकसभामध्ये मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाने 3 जागा लढल्या होत्या, भिवंडी ईस्ट, वेस्ट आणि कल्याण पश्चिम. या तिन्ही जागामध्ये जर पक्षाने जर मला कुठेही जरी लढवायचं जर सांगितलं तर मी तिथे निवडणूक लढणार.
संधी दिली. ओके.